भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना सन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत प्रभाग क्रमांक सतरा गुरुकृपा नगर चित्तोड रोड या ठिकाणी सभागृह बांधणे या पंचवीस लक्ष खर्चाच्या कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते चित्तोड रोड येथील गुरुकृपा नगरमध्ये करण्यात आला. माधव ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या कार्यक्रमाला गणी डॉलर, डॉक्टर दीपश्री नाईक, डॉक्टर शराफत अली, निजाम सय्यद, सुरेश अहिरे नगरसेवक शिरपूर, भिलाजी अहिरे, हमीद शहा, आसिफ शहा, शहजाद मंसुरी, कैसर अहमद, फातेमा अन्सारी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. गुरुकृपा नगर आणि परिसराचा मुख्य प्रश्न राहती घरे नियमानुकूल करण्याच्या बाबतीत रहिवाशांनी समस्या मांडली. यानुसार आमदार फारुख शाह यांनी रहिवाशी घरे नियमानुकूल करण्याचे अभिवचन दिले. यावेळी भिलाजी अहिरे, सुरेश अहिरे, सिद्धार्थ जगदेव यांनी मनोगत व्यक्त केलं. आमदार फारुख शाह यांनी शहरातील सर्व घटकांना सोबत घेत विकास कामांसाठी निधी उपलब्ध करून दिला. यात प्रामुख्यानं खानदेश कुलस्वामिनी एकविरा देवी, फुलेनगर, प्रबुद्ध कॉलनी, नकाने रोड येथे बुद्धविहार, देवपूर धुळे संत रविदास अभ्यासिका, दीडशे वर्ष जुने असलेल्या कॅथोलिक चर्च, गुरुद्वारा यासाठी मोठ्या प्रमाणात निधी राज्य शासनाकडून खेचून आणलाय.
उद्घाटनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या का-, कार्यक्रमाला उपस्थित आमचे मित्र, माझा फक्त एवढाच निर्धार होता की धुळे शहरातील कुठलाही समाज, कुठलाही घटक विकासापासून वंचित राहता कामा नये आणि त्याच धर्तीवर मी प्रत्येक घटकाला, प्रत्येक समाजाला सोबत घेऊन आणि काम करतो आहे. आपण बघितलं असेल, मागचे जे लोकप्रतिनिधी होते, जे आमदार खासदार होते, त्यांनी फक्त आपला मतांचा वापर क-, करून घेतला. त्यांनी आपल्या समाजावर कधी लक्ष दिलं नाही, आपल्या समाजाचे कुठलेही काम त्यांनी केलेलं नाही आणि मी प्रत्येक समाजाला न्याय देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतो आहे. आपण बघितलं असेल, आता शहरात अनेक ठिकाणी बुद्धविहार तसेच विपश्यना केंद्र, अभ्यासिका, मंदिरांचे काम, अनेक कामं माझ्या वतीने सुरू आहे. त्याचप्रमाणे आपल्याला सांगू इच्छितो की आमचा, अ, बस स्टँड व जवळ जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जे पुतळा आहे आणि त्या पुतळ्याच्या मागे एक दारू दुकान होता, विनोद वाईन शॉप म्हणून, आणि तो वाईन शॉप हटवण्यासाठी आमचे समाज बांधव, आमचे चळवळीचे जे नेते आहे त्यांनी खूप प्रयत्न केले, पण त्यांना कुठल्याही आमदारांनी, कुठल्याही पुढारीने त्यांना सहकार्य केलं नाही. परंतु मी निवडून आल्यानंतर मला जेव्हा आमचे लोक आले माझ्याकडे आणि त्यांनी मला विनंती.
दरम्यान सद्यस्थितीत सर्व कामे प्रगतीपथावर आहेत. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जितेंद्र पवार, पवन अहिरे, दत्तू शिंपी, कृष्णा अहिरे, राज अहिरे, सोमनाथ पवार, किशोर अहिरे, शंकर शिरसाट, दत्तू सूर्यवंशी, किशोर अहिरे, विनोद अहिरे, महेंद्र रखमे, अनिल अहिरे, राजू पाथरे, संजय सूर्यवंशी, यशोदा अहिरे, छोटाबाई रखमे, सविता अहिरे, लक्ष्मी अहिरे, आशाबाई हिरे, कुसुम अहिरे, शांताबाई शिरसाट, कविता शिंपी, कल्पना शिरसाट यांनी प्रयत्न केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन सुनील लोंढे यांनी तर आभार रवींद्र अहिरे यांनी मानले. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.